i अरे हिंदू धर्म मध्ये हो अपमान हिंदू धर्म मध्ये हो तर्वा अपमान हिंदू धर्म मध्ये अपमान हिंदू धर्म मध्ये हो तर्वा अपमान हिंदू धर्म मध्ये हो

अरे हिंदू धर्म मध्य होता अरे हिंदू धर्म मध्य होता छर्व अपमान हिंदू धर्म होता छर्व म्हणून येवला ठिकाणी बदला भीमा मरदानी म्हणून येवला ठिकाणी बदला भीम मरदानी राहुल दादा बदला ठिकाणी बदला भीम मर्दानी मनुनी येवला ठिकाणी बाबासाहेबांनी म्हटलं होत की मी हिंदू धर्मात मरणार नाही आणि म्हणून मी नाकारतो अशा हिंदू धर्माला ना करतो आदि अशा हिंदू धर्माला मानवा आजाद केलं पुला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वांना जय भीम यानंतर मी भारतीय बौद्ध महासभाचे जिल्हा संघटन फेड प्रभारी आदरणीय घरीकर सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या विभूतींना वर्णन आदरणीय धर्मपीठ आणि ज्यांना आपण अवशा वाढदिवस साजरा करतो आहे असे आमचे हिरबो तोरपदार राज्य संघटक अमरावती विभाग प्रमुख यांना म्हणायला दे माणसाला ऊर्जा मिळावी कार्य करण्याची ती ऊर्जा आपण पाहतो आहे अडुसठ वर्ष झाले तरी आमचे विजू भाऊ मोठ्या हिरिरीने आमच्यामध्ये तो उत्साह नाही आहे आम्ही त्यांच्यापेक्षा लहान आहोत पण आमच्यामध्ये जी ऊर्जा नाही ती ऊर्जा हिद्रोहमध्ये आहे दवाखान्यामध्ये असताना सुद्धा जे फोन करतात ते कुठे काही कार्यक्रम असतात आणि ही शिकण्यासारखी गोष्ट आहे त्यांच्या या सामाजिक कार्याचा ये गौरव आपण इथे करतो आहे त्यांचा वाढदिवस साजरा करू आणि प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असा असं असं म्हणतात की स्त्रीचा हात असतो आणि हे कार्य करण्याची जी ऊर्जा आहे ती घरातून त्यांना मिळत असते आणि आमच्या ताई त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या आहेत आणि म्हणून त्यांना ही ऊर्जा मिळते आहे आणखी कार्य करण्यासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी मंगल कामना करतो आणि प्रतिनर शाखेचे अध्यक्ष आदरणीय संभारे सर खुशालराव सर हे आपलं शुभेच्छापूर्वक करतो गोविंद सर तो परमपूज्य माता भीमाई माता रमाई या सर्व महापुरुषांना पेहर वंदन करतो. आज भारतीय सैनिक दल आणि सिद्धार्थ वाचनालय यांच्या वतीने विजयकुमार तूर्भागर जी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्या भावी आयुष्यात सुख समृद्धीचे समृद्धी आणि त्यांना चांगले आरोग्य मिळो बुद्धं आयुष्य मिळो अशी तथाकर्त्यांनी का मंगल कामना करून माझे दोन शब्द समाप्त करतो. खूप खूप शुभेच्छा देतो. खूप धन्यवाद. भारतीय متحده महासभ भा, व बडनेरा महिला शाखेचे अध्यक्ष संगीतते भारतीय राज्य व्यक्तीचे सदस्य तथा संपादक यांना मीत्री वरादिवादन करते आणि मंचकार असलेले आपले सगळे बंद यांना देऊन करते आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देते सरांना खूप खूप शुभेच्छा सर तुम्ही निरोगी राहो खूप तुमचं आयुष्य वाढव अशी मी मंगल कामना करते खूपच म्हणजे सरांजवळ घेण्यासारखं खूप काही आहे पण इथे बोलणारे भरपूर आहे त्याच्यामुळे इथे जास्त बोलणार नाही वेळ पण खूप झालेला आहे नाही मला खूप बोलायचं होतं सरांबद्दल कारण मी खूप म्हणजे विचार केला होता की सरांबद्दल बोलते शब्द पण वेळ नसल्यामुळे मी काही जास्त बोलत नाही सरांना वाढण्यासाठी खूप शुभेच्छा देते आणि खरंच त्या असे आपल्याकडे राज्य संघटक आहे सर खरंच त्यांना हे म्हणजे खूप शोधते ही संघटना आणि सरांचं खरंच आयुष्य वाढलं पाहिजे आणि असे आपले कार्य कार्य असेच वाढत जाओ आणि आम्ही त्याच्यातून प्रेरणा घेणार आहे अतिशय शक्ते डॉक्टर आंबेडकर तसेच भारतीय बा सभेचे द्वितीय संस्थापक यशवंतरावजी आंबेडकर यांना विनम्र अभिवादन आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे असे आमचे सर्वांचे आदरणीय सौर साहेब या संस्थे सार्वजनिक सिद्धार्थ वास्त्रालयाचे संस्थापक प्रकाशजी बोरकर सर भारतीय बौद्ध महासभेची ओळख करून देणारे असं म्हटलं चालेल कारण मलाही भारतीय बौद्ध महासभेमध्ये काय हे माहीत नव्हतं तर भारतीय बौद्ध महासभेचा मार्ग दाखवणारे आदरणीय विजय कुमार साहेब यांना प्रथम मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो त्यांच्या कुटुंबांचं जीवनमान पुढील भविष्यातील जीवनाने सुख समृद्धी जावो अशी मी आम्हाला प्रेरणा देतात अशा या आदरणीय साहेबांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संप देतो कारण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आश्रणी त्या महामान्यांच्या विचाराला आम्ही सदस्य निवादन करतो त्याचप्रमाणे आशे बहुध महासभा सर्व विजमान असलेले आदित्य पोरप्रभा साहेब माहेर आणि धोकर अध्यक्ष त्यांना मी ट्रेनिंग करतो आणि तुम्हाला सर्वांना त्यांची पुनर्जयंती करतो आता पंतप्रधान साहेब असे आहे दीर्घाशी मिळो शंभर वर्षाची मिळो असं मी कदाकथा या शिनी मी अपेक्षा करतो आणि सत्व देवता स्वपा बुद्धानुभावे धम्मानुभावे अंगानुभवे सोती भवंत देव जंतु सर्व रुग्णा आदिभवंतराय स्तोटी दिगायक भाऊ अभिवादनाशी घेतोय आई वडो सुखली आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व या मंचकावरील पाहुण्यांना सत्रज देवी उपस्थित या कार्यक्रमासाठी जमलेले सर्व पदाधिकारी यांनासुद्धा माझा मानानं देवी विशेष म्हणजे माझा आणि तो सरांचा एकोणीसशे दोन हजार पंधरा रोजीच म्हणजे पुन्हा प्रोत्साहित केलं आणि दुसऱ्यांदा त्यांनी मला सरचिपणीस पडायची जबाबदारी दिली त्यांना एक त्यांचा एक गुण असा विशेष आहे की ते लोकांना लवकर ओळखतात की कामाची पावतीपूर्ण निर्णय काम खूप करू शकते असे करोपकार सर यांना मी त्यांच्या पुढील आयुष्यासाठी दीर्घ आयुष्य लावू हीच मंगल कामना करतो आणि आपले शुभेच्छा पूर्ण शब्द संपतो ते मी अखिल विश्वाला शांततेचा संदेश देणार आमचे मुक्तीदाते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई माता भिमाई यांना विनम्र अभिवादन आज आदरणीय विजयकुमार चोरफग यांचा अडुसष्टवा वाढदिवस आपण साजर करत आहोत आणि या निमित्तानं हो। आण आजच्या प्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय चोरपगकार सर माधुरीताई जिल्हा अध्यक्ष प्रकाश बोरकर सर माझा okay. चोरपकार सरांबद्दल काय सांगावं हे हो। आपल्या सर्वांना माहित आहे की हे व्यक्ती जिल्ह्याचे संघटक आहेत परंतु ते जिल्ह्याचंही काम करतात माणूस उच्च पदावर असला की त्याला कमी पदावरचं काम करणं थोडासा कमीपणा वाटतो परंतु कमीपणाचा लवलेश आपल्या चोरपगार साहेबांमध्ये येत किंचितही नाही त्यामुळे चोरपगार साहेबांचं व्यक्तिमत्व हे अतिशय सर्व भारतीय बौद्ध महासभा तथा आंबेडकरी चळवळ मागासवर्गीय कर्मचारी हे सगळे विचार सतत त्यांच्या मनात असतात असं त्यांच्या बोलण्यातून नेहमी आम्हाला समजत असत आणि एक काम म्हटलं की ताण हा येतोच परंतु तरी त्यांच्या चेहऱ्यावर ताण दिसत नाही जो व्यक्ती दवाखान्यात असताना सुद्धा भारतीय बौद्ध हो महासभेचाच विचार करतो जिकडे सलाईन सुरू आहे तरीही आपल्या पदाधिकाऱ्यांना वारंवार विचारून त्यांची खाली खुशाली विचारतो आंबेडकरी चळवळी काय सुरू आहे हे जाणून घेतो असं व्यक्तिमत्व लाभणं हे आमचं अवभाग्य कारण असं व्यक्तिमत्व हे सगळ्यांमध्ये आपल्याला दिसत नाही असे व्यक्तिमत्व हे फार कमी असतात आणि म्हणून मी फक्त त्यांच्यासाठी दोन ओढी म्हणेल साहेब साहेब तुम्ही जीवनात खूप काही केलं साहेब तुम्ही जीवनात खूप काही केलं हजारो लोकांच्या जीवनाचं सोनं तुम्ही केलं हजारो लोकांच्या जीवनाच सोनं तुम्ही केलं व्रत होत मानवतेच व्रत होत मानवतेच वसा घेतला तुम्ही जनकल्याणाचा आणि व्रत सेवेच हे व्रत भारतीय बौद्ध मान हे लोन तुम्ही घराघरात पोहोचवलं साहेब तुम्ही खूप काही केलं हजारो लोकांच्या जीवनाचं सोनं तुम्ही केलं हजारो लोकांच्या जीवनाचं सोनं तुम्ही केलं आणि म्हणूनच या आपल्या आदर्श अशा व्यक्तिमत्वाला या वाढदिवसाच्या निमित्तानं मी अगणित अशा शुभेच्छा देते आणि ते नेहमी करू नसतात

साहेब यांचे डॉक्टर बाबा आंबेडकर ध्रमगड उपस्थित सत्तार मूर्ति आदरणीय विजयकुमारी साहेब धम्मगडाला उपस्थित भाजी बौद्ध महासदेचे जिल्हा अध्यक्ष वर्कर साहेब शहरा अध्यक्ष महिला शाखा अध्यक्ष केंद्रबेन यादव समस्कार उपाध्यक्ष राष्ट्रीय महासभा वर विंद्र माधुरीकाई सरपदा यांना मला सत्ते घेऊ देईल आणि समस्त उपास उपासिका यांना मला भेट देईल आज आपण या कर्तृत्व आणि नेतृत्व विषयाची ठरदिवस आला करत आहोत त्या कर्तृत्वाला तुम्ही या प्रतिबिंबा न्याय नाही देऊ शकणार त्यांच्याबद्दल मला त्या काही अनुभूती मिळाली त्याच्या एक वर्षामध्ये त्यांच्याजवळ आलो कधी शिरलो तर ज्यांना किती पाळलं ती माझ्या शब्दांमध्ये व्यक्त करतो त्यांना मादिवसाच्या मुलाला कामना करतो आणि माझी कविता आहे कवितीचं नाव आहे विजय कीर्ती कवितीचं नाव आहे विजय ज्यांची आंबेडकर घराण्यात कीर्ती ज्यांची आंबेडकर घराण्यात कीर्ती असे आमची सत्ता होती त्यांची आंबेडकर घराण्या कीर्ती असे आमचे सत्कार मूर्ती त्यांचा असतो एकच ध्यास त्यांचा असतो एकच ध्यास फक्त त्यांचा असतो एकच ध्यास तन मान धन अर्पुल फक्त आंबेडकरी कार्याला श्वास तन मान धन अर्पुल फक्त आंबेडकरी कार्याला श्वास ते जगता खरा सदम्म ते जगता खरा सदम्म कळले त्यांना बुद्ध फुले आंबेडकरी मर्म कळले त्यांना बुद्ध फुले आंबेडकरी मर्म त्यांच्या रक्ताच्या थेंबा त्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबा बाबासाहेबांची मातृसंस्था त्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबा बाबासाहेबांची मातृसंस्था क्लेश वेदना विसरून जातात जातात वेदना विसरून जातात येता बा भीमाचा विचार बा भीमाचा विचार घेऊन देता तमाघ बा भीमाचा विचार घेऊन देता तांबाळ जागृत असतात कार्यभीमाच्या पाठी जागृत असतात कार्यभीमाच्या पाठी आमचे स्फूर्तीस्थळ आमचे स्फूर्तीस्थळ आरोग्य लाभो त्यांना आरोग्य लाभो त्यांना मंगल कामना या जन्मदिनी आरोग्य लाभो त्यांना मंगल कामना या जन्मदिनी असाच राहो प्रवास धम्माचा असाच राहो प्रवास धम्माचा तुम्ही आमची प्रेरणाभूमी तुम्ही आमची प्रेरणाभूमी प्रज्ञाशील करुणा अशीही विजेती प्रज्ञाशील करुणा अशी ही विजय कीर्ती ध्यास घेऊन धम्माचा सांगती धम्माची महती ध्यास घेऊन सांगती धम्माची महती यशोधरे सम माधुरी यशोधरे सम माधुरी आहे तुमच्या तुम जीवनात यशोधरे सम माधुरी आहे तुमच्या जीवनात सात असाई अशा माऊलीची सात असाई अशा माऊलीची कथाकथाच्या धम्मा असावी अशा मऊली की कथा गता जन्मा विजयी पता का फरक रहा विजयी पता का फरक सुखा समृद्धि आरोग्य निरोगी लाभो तुम्हारा विजयी पता का फरक रहो गगनाथ सुखा समृद्धि आरोग्य निरोगी लाभो तुम्हार मंगल धर्म का आदरणीय विजय कुमार साहब कुटुंबीय आयोजित केलाय आभार करण्याकरता मी आणि स्नेहात सो हा सर्वकऱ्यांना व्यक्त करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं आभारपत्र भेटी तुमच्या आली आणि पूर्णाहुतीच्या कातर्वे भेटी तुमच्या आले आहे पूर्णावृतीच्या कातरवेळी सुचल्या तेच्या सादर करते आभाऱ्याच्या चारचोळी तुमच्या माझ्या ओठामधून आता एकच सुर निघावा तुमच्या माझ्या ओठामधून आता एकच सुर निघावा कृतज्ञेयचा सोहळा म्हणून मी मैत्रिणीचा या शेवट व्हावा ऋतज्ञेचा सोहळा म्हणून मी मैत्रिणीचा या शेवट व्हावा तमाम बौद्ध पुरुषांना खऱ्या संतांना <laughs> त्यांच्या विचारांना निवंदन करते या अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकुरु तथागत गौतम बुद्ध स्वराज्याचे संकल्पक छत्रपती शहाजी महाराज स्वराज्याच्या निर्मिती करता ज्या माऊलीने दोन छत्रपती घडवले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजामाता स्वराज्याचे संस्थापक शतकर्ते कुरवाडी भूषण बहुजन प्रतिपालक विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज शिवपुत्र शंभूराजे या देशात खरा इतिहास सादर करून शिवजयंतीचे जनक क्रांतीचे क्रांतीपुरुष महात्मा ज्योतिराव फुले ज्ञानज्योती सावित्री आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार त्या देशातील लाखो करोडो तमाम बहुजन लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच लोकशाही अण्णाभाऊ शाते संत गाडगे महाराज ज्या मातीतील तमाम पुरुषांना महापुरुषांना खऱ्या संतांना मी कोटी कोटी प्रणाम करते तर आज आमच्या अंगणातील बहारदार वृक्षाचा वाढली आमच्या अंगणातील बहारदार वृक्षाचा वाढदिवस खर तर वाढदिवस येतो आणि जातो पण हा वाढदिवस असाही येत नाही आणि तसाच जातेही नाही जीवनातील प्रत्येक वाढदिवस हा एका वयाच्या उंचीलाच पुढे सरपत नाही तर सामाजिक नैतिक शैक्षणिक आणि वैचारिक वाढवत असतो अशा दुर्म दुर्लभ दोघी मनाचा आज वाढदिवस हरवत चाललेल्या सद्गुणांची तुम्ही पायी आहात हरवत चाललेल्या जखमांचं तुम्ही पालन करत आहात याची तुम्हाला कल्पना नसेलही जसं वृक्षांना आपण देत असलेल्या छायाची माहिती माहीत नसते तसंच तुमचं कार्य आहे खर तर अशा या निरपेक्ष वृत्तीच्या कुंदनात दातृत्व अधिक खुलून दिसत असते आपल्या हृदयातील या चांगुलपणाच्या जगासाठ्यात आणखी किंबाची भर आणि ते सुगंधी विचाराचे गवत चोहीकडे पसरवल्या जावे दरवळल्या जावे ही वाढदिवसानिमित्त तुम्हाला मंगल कामना त्यानंतर मी आभाराचे काही शब्द बोलते विचारांच्या मशाली तळकट्या हातात घेऊन सूर्याचा वारसा सांगणाऱ्या सर्व मान्यवरांचे आभार वादळांना छाती झेलण्याचे साहस आणि सामर्थ्य देणाऱ्या वक्त्यांच्या शब्दांचे आभार ज्यांनी सन्मानाची साल साल बांगरली त्या सर्व सन्माननीय मागण्यांचे आभार कार्यक्रमाच्या वेळेपर्यंत सर्व काही सुयुग्धपणे जुळून आणणाऱ्या नियोजकांचे आभार उत्तम विचारांनी प्रेरित असे कार्यक्रम घेऊन इच्छाशक्तीचे आभार ज्यांनी आपल्या गाण्यांनी ज्यांनी आपल्या चारोळीने श्रोत्यांची मने जोडली त्या सर्व गायकांचे आभार वेळ पैसा परिश्रम करून कार्यक्रमाचे विशुष्तीसाठी झटलेल्या प्रत्येक व्यक्तीचे आभार हा कार्यक्रम शांतपणे ऐकून घेतलेला त्या प्रत्येक श्रोत्यांचे आभार मी चोर चोरपगार तर्फे मी बाबांचा वाटी छोटा मोठ्या उत्साहाने साजरा केला त्या ता, निमित्ताने मी तुमच्या सर्वांचे आभार मानते आणि हा आभाराचा कार्यक्रम आणि हा अभिष्टी चिंतनाचा कार्यक्रम इथेच संपला असे जाहीर करते जय हिंद <स्थी>